आज आपण अण्णाभाऊ साठेंची 104वी जयंती साजरी करत आहोत. आज जयंती साजरी करत असताना आपण सगळं ठरलं होतं, मुलांनी सगळ्या तरुणांनी जयंती साजरी करण्याचं ठरवलं होतं, पण एक दुःखद घटना गेल्या एक 8-15 दिवसापूर्वी घडली. धीरज संदीप नाडे हा अचानक मयत पावला आणि त्यानिमित्ताने सगळ्या तरुणांनी एक मिटिंग घेतली. सगळं ठरलं असताना मिटिंग घेतली की आपण अशा दुःखात कमीत कमी ह्या वर्षी तरी जयंती आपण रद्द करू आणि त्यांनी सगळ्यांच्या विचाराने ही जयंती आपण त्यांनी रद्द केली. म्हणून आज आपण ही जयंती पुढच्या वर्षी आनंदाने अजूनही काढू, पण धीरजच्या आत्म्याला शांती देवो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. जमलेल्या माता भगिनी तसेच सर्व तरुण मंडळ, ज्या तरुणांनी हा जो भला मोठा उपक्रम आपल्या म्हणजे ह्या चिकलठाण्यामध्ये कुठेही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा नव्हता, तर ह्या तरुणांनी हा पुतळा दिन रात्र दिवस रात्र मेहनत करून हा पुतळा इथे बसवला. त्यांचे मी त्या कमिटीचे आभार व्यक्त करतो, या सगळ्या तरुणांचे मी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, असेच पुढे चालत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जसं काही वर्षापूर्वी आम्ही हा उपक्रम चालू केला, बऱ्याच गोष्टी घडल्या. काकाही आमच्या समोर होते, सुनीलजी होते, आपले चंदन दादा होते, बरेच सगळेच आपल्या सोबती होते आणि आपण हा चर्च हो कोणतेही कार्यक्रम एक मताने आपण साजरे करत आलो आणि यापुढेही साजरे करत आहोत. आपण इथे आलात, महिला पुरुष वर्ग मित्रमंडळी, हा कार्यक्रम शोभून दिसला आणि असेच कार्यक्रमाला हजर राहा आणि हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो. जय भीम, जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लेखक, शाहीर, याचबरोबर डॉक्टर आणि लवकर त्यांच्या मागे जे लागणारं नाव आहे ते भारतरत्न लवकरच होणार आहे. अशा अण्णाभाऊ साठे यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना ही मानवंदना देतो. आता सर्व माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर हा आपल्यासाठी फार आनंदाचा क्षण आहे. या नगरामध्ये, या गावामध्ये जवळजवळ आता साऱ्यांचे पुतळे झाले. साऱ्यात पाठीमागून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रा मातेचा आता 4-5 महिन्यापूर्वी अनावरण झालं. जे बाकी होतं अण्णाभाऊंचं, म्हणजे आज समारोप झाला.
आजच्या याच्यात एवढा आनंद हा सर्वांना आनंददायी देणारा आजचा दिवस आहे. अण्णाभाऊ साठेबद्दल सर्वांनीच बोलले. या अगोदर आपण तिकडे यांनी समाजाने मिळून सभागृह केला, इकडे बाजूला चर्च केला. अण्णाभाऊची साठे जयंती इथे सुरुवात करताना गुडेकर आम्ही जेव्हा पहिल्यांदा बसलो होतो त्याला आज 2 टर्म पूर्ण होत आहे, 24 वर्ष पवार साहेब. आणि दम्मा दम्माना वाढता वाढता वाढलं. आज खुशीची वार्ता अशी आहे, या 9 तरुण मंडळांना एकत्र येऊन आणि या एरियात कुठल्याही राजकारण आता म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी फार काही घुसत नाही. आपल्या तेवढ्या टायमापुरतं, बाकीचं इथे समाजकारण असतं. जयंतीभर हे मंडळ करतं, त्याचा आदर्श चौकडे जातो. कारण विना नशा अशी जयंती इथे साजरी होत होती. आज आपलं इथे थोडस सर्वांनाच दुःखाचं वातावरण असल्यामुळे आजची आपण जयंती करीत नाही. त्यांनाही आपल्यातर्फे सर्वांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली आहे. या साऱ्या आनंदाच्या भरामध्ये हा एक जो सोहळा राहिला होता आज तो या ठिकाणी पूर्ण होतोय. कुठल्याही राजकारणाचं वारं न लागता वेळेप्रसंगी जे जो विकास होईल तो कोणी असो विकास करून घेतला पाहिजे. तर त्याची वेळ निघून गेली तर तो जातो, बाबा जाते आणि दसम्या जाते. त्या स्मारकाला संरक्षण भीत करणे, मग ते कोणाकोण निधी आणायचा काय आपण ते बघू सर्वजण बसून. आणि त्या भिंतीच्या मध्ये स्मारकाला जी शोभा येते त्याला थोडस पर्यावरणाचा एक भाग लागतो, थोडस गार्डन या अण्णाभाऊ साठेंच्या आजूबाजूला गार्डन आणि इथे व्यवस्थित झाडं, असं पण 9 तरुणांना आता बोलला किरण बोलला, तरुण पोराने कोणते झाडं लावायचे काय लावायचे असं थोडासा विचार करा. आणि किरण तुम्हाला जेवढे झाडं लागतील तेवढे मला सांग. या ठिकाणी असं व्यवस्थित एक गार्डन पण करू.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जय असो, जय असो. अशा आनंदमय घटनामध्ये आज सर्व देशातच नाही पण विदेशात आजची जयंती साजरी होत आहे. विशेष म्हणजे बाकीचं जे असेल ते असेल, पण या चिकलठाणा नगरीमध्ये या साठे नगराचं नाव आतापर्यंत शहर जिल्हा इथपर्यंत समजा चांगल्या पद्धतीने पोहोचलं होतं, पण आता गगनाच्या ताऱ्याला गेलं. त्या तरुणांचं पण त्या तुट्यांचा एक स्वागत आहे. कारण मागच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस या साठेनगरमधून आपलीच असलेली मुलगी सून ज्योती नाडेचे नगरसेवक रूपाने या जिल्ह्यात नाव गेलं होतं. असा या मातंगवाड्यामध्ये हा परिवार अख्ख्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातला जाऊ द्या, आज तारेवर जाऊन बसला, ते खरोखर अभिमानास्पद विषय आहे. असाच आपण एकोपाना राहूया. तुमचं आमचं देणं लागतं प्रत्येकाचं, आपले समन्वय ठेवून प्रत्येकाच्या सुखादुखात सहभागी होऊन जसं जसं वेळ येईल तसे आपण चांगल्या गोष्टीचा विचार करूया. परत आज या नवतरुणांनी या आजच्या जयंतीनिमित्त समितीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित महिला मंडळ, बंधू भगिनी आणि विशेष तरुण मंडळांना यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करून आजच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठेंच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान, जय लहुजी.
नमस्कार, जय लहुजी. मी सुनील नाडे. आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती चिकलठाणा भागातील या परिसरामध्ये गेल्या 25 ते 30 वर्षापासून ही परंपरा आज या ठिकाणी कायम आहे. मी सर्वप्रथम आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व मातंग समाज बांधवांना पहिले सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन व आज अभिवादन या ठिकाणी मी करतो. बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी आम्हाला अण्णाभाऊ साठे यांची पुतळा या ठिकाणी नव्हता. तो या अण्णाभाऊ साठे नगर येथील सर्व रहिवासीच्या मदतीने या ठिकाणी हा पुतळ्याचे सुद्धा अनावरण या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. मी आज या जयंतीनिमित्त आपल्याला एक सांगू इच्छितो. आज महायुतीचे सरकार असताना एक फार मोठा असा एक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. बार्टीच्या धर्तीवर आरटी सुद्धा या ठिकाणी आज आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या हस्ते, उपमुख्यमंत्री दोन्ही फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आरटीची या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आरटीचं कार्यालय या ठिकाणी आता आलेलं आहे. याही निमित्त मी खूप खूप आपल्या सरकारचे मी धन्यवाद आणि आभार मानतो.
सर, पुतळा उभारण्यासाठी आपल्याला किती दिवस लागले?
सर, हे म्हणजे आता विषय असा होता, हा पुतळा गेल्या अनेक वर्षापासून आमची सर्व रहिवासीची मागणी होती, परंतु आता काही कालांतराने त्याची परमिशन वगैरे जे काही असेल तो भाग वेगळा आहे. म्हणून या ठिकाणी तो सगळ्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी तो देणगीच्या स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी पुतळा उभारला केलेला आहे.
कोणी कोणी सहकार्य केलं यात?
याच्यासाठी सहकार्य आमच्या येथील जे अण्णाभाऊ साठे जे गरीब दुबळा जो मातंग समाज आहे, त्या समाजाने घरापरीत कोणी 200, कोणी 100, कोणी 500, कोणी 1000, कोणी 5000 अशा स्वरूपाचे देणगे या ठिकाणी दिलेले आहेत. मी त्या सर्व समाजाचे मी खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो.
लाडकी बहीण योजनेविषयी काय?
लाडकी बहीण योजना, मी तर खरोखर महायुती सरकारचे धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदनही करतो, कारण ही जी योजना आहे, ज्या गोर गरीब ज्या महिला आहेत, ज्यांना विधवा आहेत, ज्या घरसोटीत आहेत, अशा महिलांना 1500 रुपये व प्रत्येक कुटुंबामध्ये दोन व्यक्तीला 3000 रुपये भेटतील. याचा निश्चित फायदा महिलांनाही भेटेल आणि याचा फायदा सरकारलाही मिळेल.
काय आव्हान?
मी आव्हान या ठिकाणी असं करतो की लाडली बहीण योजनेसाठी लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स वगैरे काय जे असेल ते आमच्याकडे द्यावा. त्यांनी आम्ही पाठपुरावा करून तुमची ऑनलाईन अर्ज कसे भरता येईल त्याच्यासाठी मी पाठपुरावा करेन. महायुतीचे सरकार छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फंडामधून आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी जो कलेक्टर ऑफिसचा जो पुतळा आहे तो सुशोभीकरण करण्यासाठी त्यांनी 2 कोटी रुपयाचा निधी भरीव या ठिकाणी दिलेला आहे. मी महायुती सरकारचे आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय फडणवीस साहेब या दोघांचे खूप खूप मनापासून मी धन्यवाद मानतो. पालकमंत्री साहेबांचे धन्यवाद मानतो. आदरणीय सावे साहेबांचे खूप धन्यवाद मानतो की त्यांनी त्यांच्या पत्रावर हा निधी मिळवण्यासाठी त्यांनी पाठपुरावा करून आम्हाला त्या ठिकाणी 2 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद.